राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आज सकाळी गंगापूर येथील श्री सोमेश्वर महादेव मंदिरात अभिषेक, महापूजा, महाआरती तसेच स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे, मोतीवाला कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर फैयाज मोतीवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सर्व सातपूर भाजपा मंडलाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आयोजित हा धार्मिक तथा सामाजिक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
समर्पयामि सोमेश्वराय नमः. सोमेश्वर भगवान की जय.
या प्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मोतीवाला कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर फैयाज मोतीवाला, अशोकनगर येथील आमदार सीमाताई हिरे यांच्या संपर्क कार्यालयातील व्यवस्थापक विकी पाटील, तसेच सामाजिक कार्यकर्ते दादा अरोटे यांचा नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीनं विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहेत. तसेच शहरातील विविध वास्तूंना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे नाव देण्यात आले आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची प्रेरणा घेऊन प्रत्येकाने कार्य केले पाहिजे, असं या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी सांगितलं.
देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने आज सोमेश्वर महादेव मंदिर इथे अभिषेक व त्याचबरोबर स्वच्छता मोहिमेचं आयोजन सातपूर मंडलाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले या मंडळाचे अध्यक्ष नारायणजी जाधव, त्याचबरोबर रामहरी संभेराव, उपस्थित असलेल्या नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलताताई कांडेकर, सर्वच उपस्थित असलेले या सातपूर मंडलाचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिक इथे मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर मोतीवाला कॉलेजचे मोतीवाला सर, त्यांचे सर्व डॉक्टर मोठ्या संख्येने आज सहभागी झालेले आहेत. हा जो इथे घाट बांधलेला आहे, त्याची स्वच्छता मोहीम इथे करण्यात आलेली आहे. सकाळी 8 वाजेपासून सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श आपण प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. आपण सर्वजण समाजकारण आणि राजकारण करत असताना अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखे विचार या आपल्या आचरणात आणले पाहिजे. हा महत्त्वाचा विचार हा त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येकाने अंगीकारला पाहिजे, असं आवाहन या निमित्ताने आम्ही करत आहोत. आज इथे मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम, त्याचबरोबर विविध उपक्रम भारतीय जनता पार्टीने संपूर्ण महाराष्ट्रभर घेत आहेत आणि चांगला असा प्रतिसाद त्यासाठी मिळत आहे. आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या जयंतीचं औचित्य साधून चौंडी येथे खास मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि मोठ्या प्रमाणात निधी आज अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने चौंडी येथे दिलेला आहे. खास मुलींसाठी आणि महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र, त्याचबरोबर विविध विकास कामं चौंडी येथे करण्यासाठी चांगला निधी दिलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री यांचं सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो. आज सर्वजण इथे मोठ्या संख्येने स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सोमेश्वर भगवान की, हर हर धन्यवाद.
दरम्यान सातपूर भाजपा मंडलाचे सर्व पदाधिकारी, Motiwala education welfare trust hospital तसेच सातपूर मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं श्री सोमेश्वर महादेव मंदिराच्या संपूर्ण परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे, रामहरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड, प्रेम पाटील, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, हेमलताताई कांडेकर, सविताताई गायकर, दिनकर कांडेकर, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, सागर वैष्णव, दशरथ लोखंडे, बजरंग शिंदे, दादा आरोटे, माणिकराव गायकर, शरद शिंदे, बाळासाहेब जाधव, बाळा झारे, देविदास निगळ, इंद्रभान सांगळे, शरद बेंडकुळे, विलास गायकवाड, गौरव घोलप, अशोक जाधव, रवींद्र उगले, गणेश बोलकर, शिवाजी शहाणे, पांडुरंग खोटरे, प्रवीण जाधव, दिलीप कापसे, प्रकाश साळवे, रोहित पाटील, किरण देशमुख, तुषार पगार सर, आकाश पवार, देविदास आहिरे, निलेश जोशी, निलेश बैरागी, हेमंत नांगरे, शरद चिखले आदी असंख्य भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मोतीवाला कॉलेजचे असंख्य विद्यार्थी तसेच सातपूर मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.